Jabas, Pantajni Yuki. Halo, Sanjekut ke ustad. देसाई कुस्ती कमिटीचे अध्यक्ष आपण पण म्हणून काम करायचं आणि कुस्तीला प्रारंभ होतोय कुस्ती चालव झाली शाबास जरा म्युझिक थांबवा बाबा लाडी लढाई लागला पागल बाबा लाडी चलيه कुस्ती करी पैलवान शाबास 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 ओ हप्ते हफ्ते। बनण्याचा प्रयत्न बाबा लडीचा चालू आहे आणि धोबी पचार आणतो धोबी पचार हलवतो पहाडच्या पहा पुन्हा समोरासमोर कुस्ती चालू झाली बाबा लाडी विरुद्ध अब्दुल्ला आणि अब्दुल्ला कब्जा घेतला बाबा लाडीचा बाबा लाडीचा कब्जा अब्दुल्ला कडे गेलेला आहे भाग्य मिळतात लोकप्रिय आमदार माननीय राहुल साहेब आव्हाडे साहेब यांचे कुस्ती मैदानामध्ये सहल चंदुर ग्राम या आणि अकबर होत विद्यमान आमदार राहुल आव्हाडे साहेब यांचं या ठिकाणी अकबर झालेला आहे वेलकम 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 जबाब आणि नागपट्टी जयपट्टी लावलेली आम्हा सर्वसामान्य जनतेच्या जनमानसाच्या नाणीवर भोट येऊन देवकार्य कार्य आणि धर्मकार्य करणारा व्यक्तिमत्व गोरगर्गांच्या कटाने वेता जाणारा नेतृत्व माननीय असणार डॉक्टर राहुल प्रकाश आवडे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे इतलकरंजी विधानसभा मतदारसंघ जबाब जबाब शबाद आणि बाबा लाडीची कुस्ती चालू आहे कब्जा गेलेला अब्दुल्ला बाबा लाडी निघतोय आला महाराष्ट्र कुस्तीतला खली बाला रफी फोटोग्राफर তোমরা কিন্তু

よし!

टॉर्च लावा सगळ्यांनी आणि लाईट बंद करा हा ड्रोन सोडला जाई शबा की छत्रपती शिवाजी महाराज की नाही नाही पैलवानजी साडे दोष जय पेरा कोणाला जरा माझं तुम्ही कळत नाही तुमच्या काळात आणण्या लोक आले